आज राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक दिग्गज राजकारणी उपस्थित होते. त्यात शरद पवार, उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती. तसंच शिंदे गटाचे आमदार, खासदार देखील उपस्थित होते. शिंदे गटाचे आमदार, खासदार अंत्यसंस्काराला आले असता समोरच उद्धव ठाकरे संजय राऊत यांच्यासोबत बसले होते.
त्यांच्या बाजूला माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे देखील बसलेले होते. तेवढ्यात शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे आले. राहुल शेवाळे हे उद्धव ठाकरेंना नमस्कार करणारच होते, पण उद्धव ठाकरेंनी त्यांच्याकडे बघितलंच नाही आणि शेवाळे हात न जोडताच पुढे चालले गेले. त्यानंतर राहुल शेवाळे केसरकरांच्या तसेच देसाईंच्या बाजूला जाऊन बसले. शिंदे गट आणि ठाकरे गट बाजूला बसलेला असतानाही त्यांनी एकमेकांसोबत बोलणं तर सोडा, धड पाहणंही पसंत केलं नाही. हे दृश्य पाहून एक मात्र खरं आहे की यांच्यात पुन्हा आता कधीच मनमिलाव होणार नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.